जर घरात लग्न समारंभ असेल, कुठला कार्यक्रम असेल तर मुलांना ब्लेझर वगैरे घ्यायची आपली इच्छा असते, त्याच्यासाठी बघा पार्टीवेअर टाईप असे ब्लेझरसुद्धा मस्त अवेलेबल आहेत. आता हे पिन आहे त्याच्यामुळे ओपन करून दाखवत नाही व्यवस्थित. ही पॅन्ट बघा किती शाईन करते मस्तपैकी. त्याच्यानंतर हे एक जॅकेट पॅटर्नमध्ये आहे, वेस्टकोट म्हणू शकतो आपण, वेस्टकोट आहे आणि खूप अशी चमचम करणारी डिझाईन आहे. त्याच्यामध्ये हे सुद्धा आपण घेऊ शकतो. पिंक कलरचा हा पॅन्ट आणि त्याच्यावरती जॅकेट, वेस्टकोट आणि शर्ट असा आहे. चला पुढे, तर एकदम डिटेलिंगमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. आळेफाट्याच्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरातील आपल्या सगळ्या माता भगिनी बंधू सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की बाबा शॉपिंग करायची तर नेमकी कुठं करायची, तर आपल्या Ramkrushnahari vastra bhandar मध्ये करायची. आता आपण एस्टॅब्लिश करतोय किड्स सेक्शन. त्याच्यामध्ये बघा कॅज्युअलमध्ये मस्त असं शर्ट आहे, याची प्राईज आहे फक्त 420 रुपये. 420 रुपयामध्ये हे शर्ट पडणार आहे आपल्याला आणि खूप सुंदर असं कापड आहे. बघा वेगवेगळे कलर आहे यामध्ये, वेगवेगळ्या त्याच्या क्वालिटीनुसार प्राइजेस असणार आहे. हे शर्ट तुम्हाला पडणार आहे फक्त 549 रुपयाला. कापड एकदम कडक आहे आणि कलरसुद्धा एकदम भारी आहे. वेगवेगळे कलर दाखवतो बघा. हे एक मस्त शर्ट आहे, थोडंसं जीन्स टाईपचं याचा पॅटर्न आहे. हे पहा, ही फॉर्मल पॅन्ट आहे लहान मुलांसाठी, एकदम कम्फर्टेबल अशी स्ट्रेचेबल पॅन्ट आहे. फक्त 250 रुपयामध्ये ही पॅन्ट आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर जीन्स, त्याच्यासोबत मस्तपैकी बेल्ट सुद्धा मिळणार आहे. खूप छान असं कापड आहे. तर हे झालं मुलांचं किड्स वेअर सेक्शन. आता आपल्या लहान लहान चिमुकल्या मुलींसाठी काय आहे आपण पाहूयात.